गुढीपाडवा वर्ष प्रतिपदा गुढीपाडवा. गुढीपाडवा म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा, हिंदूंच्या नूतन वर्षाचा व शालिवाहन संवत्सराचा पहिला शुभ दिवस. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. म्हणूनच कोणत्याही नूतन कार्याचा प्रारंभ या दिवशी केला जातो. नवीन संकल्प देखील याच दिवशी करतात. प्रस्तुत सणाच्या उत्पत्तीबाबत खालील मूलाधार संभवतात. ब्रह्मदेवाने या दिवशी जगनिर्मिती केली. ब्रह्मांड पुराणात. प्रभू रामचंद्राने रावण व अन्य दुष्ट राक्षसांचा पराभव केला. त्यांना ठार मारले. या मुहूर्तावर त्यांनी अयोध्येत प्रवेश केला. जनतेदेखील गुढ्या तोरणे उभारून प्रभू रामचंद्रांचे स्वागत केले. तो दिवस आनंदात घालविला. म्हणून प्रतिवर्षी तो दिवस सण म्हणून साजरा केला जातो. नारद पत्नीस झालेले साठ पुत्र साठ संवत्सरे मानली जातात. याचा प्रत्येक पहिला दिवस देवदेवतांनी गुढ्या तोरणे उभारून आंडो आनंदोत्सव म्हणून साजरा केला. हा दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा. ह्या दिवसापासून झाडांना नूतन पालवी फुटते. आम्रमोहर सुगंध चहूकडे दरवळतो. कोकिळेचे कुंजन सुरू होते. सृष्टीत नवचैतन्य येते. दिवस हळूहळू मोठा होत जातो. काही खात्यांचा हा तर नवीन वर्षाचा पहिला दिवस असतो. धार्मिक विधी व रूढी. या दिवशी लोक प्रातःकाळी प्रातःकाळी उठतात, स्नान संन्यास मंगलस्नान करतात. स्त्रिया घरासमोर अंगण गाईच्या शेणाने सारवितात. उत्तम रांगोळ्यांनी ते सजवितात. देवपूजा करून घरासमोर आम्रपर्णांचे तोरण बांधतात. त्यावर भांडे किंवा लोटी तांबा ठेवतात. ती वेळू काठी घराच्या दारासमोर उभारतात. या काठीलाच गुढी वा ब्रह्मध्वज म्हणतात. त्या दिवशी घरोघरी गुढ्या तोरणे उभारण्यात येतात. त्याचे पूजन केले जाते. हा दिवस गुढीपाडवा ह्या नावाने संबोधण्यात येतो. या सणाला पौराणिक ऐतिहासिक निष्ठेची परंपरा आहे. या दिवशी कडुलिंबाची कोवळी पाने वाटून त्यात मिरी, हरभरा डाळ, ओवा, मीठ आणि गूळ घालून ते मिश्रण लहान थोर मंडळी सेवन करतात. त्यामुळे शरीर तेजस्वी व निरोगी बनते. नूतन पंचांगाचे या दिवशी पूजन करून वर्षफल काय होणार वर्षात ते वाचण्याचा प्रघात आहे. सुग्रास अन्नस्वाद, मंगलमय वातावरण, देवपूजन, आनंदोत्सव इत्यादींमुळे वर्षभरात सुखप्राप्तीचा लाभ होतो. संध्याकाळनंतर गुढीची पूजा केल्यानंतर ती उतरविण्यात येते. सारांश: नूतन वर्षाचा सूर्योदय अरिष्टांचा विनाश करतो व समृद्ध सम सुख, समृद्धी, आनंद व प्रगतीचे दालन उघडीत असतो. यालाच गुढीपाडवा म्हणतात. गुढीपाडवा गुढीपाडवा म्हटलं की मला तर खरंच बाबा खूप छान आणि असं हे वाटतं. गुढीपाडव्याच्या दिवशी माझ्या घरात मला कन्यारत्न प्राप्त झालं.
माझी कन्या पहिली कन्या, बघा ना किती आनंदोत्सव. मला पहिली मुलगी झाली, पहिली मुलगी झाली आणि इतका आनंद झाला घरामध्ये सगळ्यांना की गुढी उभारायला ती सकाळी आली. लेक लाडकी पहिली माझी पहिली कन्या दोन्या दाराशी, गुढीपाडवा चैत्रशुद्ध प्रतिपदा लाडाची आली माझ्या कुशी. दुडू दुडू पावले नाचत अंगणात, आजी बाबांची नातवंड पहिलं, मामा आणि काका वाघोबा बनत. पाटी पुस्तके घेऊन शाळेला जाते, शिक्षण करिअर वकील करून इंजिनियर जावाई माझे महान. सासरची मंडळी एकत्र आनंदात, स्त्रिया श्रणील परिवारी समाधानात. लेक लाडकी सासरी गेली, आनंदाचा झरा वाहतो मनात. गुढीपाडव्याला जन्म झाला, मुलगी झाली आनंद परिवारात, मुलगी झाली आनंद परिवारात. तिच्या सासूबाईंचाही वाढदिवस असतो आज, तिच्या चुलत सासऱ्यांचाही वाढदिवस असतो आज. त्यांच्या घरात आज तीन वाढदिवस असतात. रूप साजरी गोजरी लेक लाडकी या घरची, आगमन होता जीवनी कळी दरवळली चैतन्याची. लेक आली माझ्या घरा भाग्य घेऊन लक्ष्मीचे, सुख समृद्धी नांदते पदपडे प्रगतीचे. लेक आनंदाचा झरा दुवा दोन कुटुंबाचा, लावी नाती रुं लावी नाती रुंजवात, चालवी वारसा सुखाचा. लेक सुखाचा सोहळा मनी टोपोर चांदन, तिच्या गोड पावलांनी सज सजलं माझं अंगण. लेक माझा अभिमान उंचावली ताटमान, मनोरथ करी पूर्ण गाऊ किती मी तिचे गुणगान, गाऊ किती मी तिचे गुणगान. च चैत्रोत्सव शुद्ध चैत्रशुद्ध प्रतिपदा निर्मिती या पृथ्वीची, फडकावला ब्रह्मध्वज सुरुवात ही गुढीची. चैत्राची मंगलतिथी चैत्रशुद्ध तृतीयेला येती गौरी माहेराशी, सौभाग्य लक्ष्मीपूजन. कैरीपणे नैवेद्याशी वसंत पंचमी श्रीपंचमी, लक्ष्मी सरस्वती पूजन. नवपिकांचा उत्सव हा आनंददायी गीत गुंजन. चैत्र नवरोत्सव नवरोत्सव देवीची घटस्थापना कुलस्वामिनी वंदन. छप्पन्न भोग आराधना वतो वसंतोत्सव आगमन. आंबा मोहर सुखावतो उष्माच्या या कहरात, वसंत गारवा खुणावतो. मी आज गुढीपाडव्यासाठी एक अभंग पण रचलेला आहे. परमेश्वराचे भगवंत स्मरा, आठवण करा हृदयात.
नववर्षाचे हो स्वागत करून गुढी उभारून प्रतिपदा चैत्र प्रतिपदा भगवंत असे गुढी उभी दिसे शुद्ध माही. कडुलिंब वृक्ष गोडवा आणतो मधुरह मधुमेह जातो खास वैद्य. गाठी साखरेची माळ फुले वाहू सुंदरता पाहू गुढीमध्ये. मांगल्याची शोभा वाढवावी अशी नवी व नवीन वर्षाची सुरुवात नवीन वर्षाची सुरुवात. कवयित्री, लेखिका, साहित्यिका, अलंकारा, गायिका सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. पुरीसारखं योगदान नाही जगात. माहेरी जन्म घेते, सासरी नांदायला जाते. सगळ्यांचे मनापासून स्वागत करीत, प्रवास करत, सासूरवास सोसत नावारूपाला येते. आपलं स्थान निर्माण करून आनंद घेता येईल असा प्रयत्न करत जीवन सार्थकी कसं लावायचं? आई वडिलांना, भाऊ बहिणीला सोडून मोठे काळीज करून सासरी नांदत असते. तिचंच नाव मुलगी असतं. अक्षय तृतीया लग्नाच्या बेडीत मी अडकली. पहिली कन्या गुढीपाडवा चैत्र प्रतिपदा, दुसरी कन्या मुहूर्तावर आली दिवाळी पाडवा मुलगा झाला बलिप्रतिपदा. साडेतीन मुहूर्त साधून संस्कृती संस्कारांचा ठेवा असणारे Pramila Chhandमध्ये प्रवेश केला. आवड निवड उदयास आली. सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर डॉक्टर, वकील, इंजिनियरची आई झाली. नावारूपाला येऊन साज चढवला नातवंडांचा. ज्याला नाही लेक त्यांनी लावावी तुळस, त्यांनी लावावी तुळस. लेक मायेचं कोंदण, लेक मायेचं कोंदण, अंगावरचं गोंधण. लेक सासरी गोजिरी दारी पडलं चांदण. लेक माहेराचं लेणं गाते गो मुखी गोड गाणं. काया नाजूक साजूक सडा फुलांचा अंगण. लेक माऊलीचं सोनं अलंकार ते देखणं. माय पदराचं गुंज लेक हे गोजीरवाणं. लेक गुपित डोळ्यात सांगे गोष्टी हृदयाच्या. हसू आसू सदा तिचे गंगा नीर नयनाच्या. कुस उजळली आईची गोड सावली लहान. बोट धरून चालते लेक माहेराचा प्राण, लेक माहेराचा प्राण. स्वप्न पेरले डोळ्यात संस्कारांच्या शिदोरीत. मन बळकट झालं ऐकताना गुजगीत. लेक जरा वाहे घरा किती तिच्या आठवणी. तार झंकारे मनात लेक दैवत जीवनी, लेक दैवत जीवनी. लेकीसाठी माझी माय तिच्या उन्हात सावली. मोठी झाली अवचित सासरात विसावली. लेक मायेचं कोंदण जिव्हाळ्याचं स्वर्णगीत. माय बापा लागे गोड माहेरात गाते गीन, माहेरात गाते गीत. मी माझी अशी लाडाची लेक, तिच्यासाठी मी लेक माहेरचं कोंदणं अशा कविता केलेल्या.
लेक मायेचं कोंदण एवढा जिव्हाळा, परक्याचे वाटेना धन लागे लळा. अनोखे हे नातं करते आपलेसे, जगताना जादू प्रत्येक गोष्ट साजेसे. बाबा आई पैजणे ही माझी, वेगळा आनंद तिन्ही सांजी. वाट पाहते जाण्या नाव करण्या, लौकिकी करी जेव्हा सासरी राहण्या. वाट पाहे जाता सासरी भेटीची, कर्ण ओट माहेर आदर्श जपे दोन घराची. जपणूक सासू आईची शिकवण, नाव वडिलांचे हीच तिला आठवण, हीच तिला आठवण. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या लेकीसाठी या कविता आणि माझ्या लेकीचं नाव आहे दीपाली आणि आज तिचा वाढदिवस आहे, म्हणून या वाढदिवसाची तिला छोटीशी भेट माझ्याकडनं. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बेटा. लाईक करा, सबस्क्राईब करा, आवडलं तर नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.
To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sai. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Atya. Happy birthday to you.
अरे वा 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 वा, खूप छान, खूप सुंदर. आत्यालाही दिला, सईतलाही दिला.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you.
माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. माझ्या चॅनलचं नाव आहे Pramila Chhand, प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू दे मला पण माझा व्हिडिओ कुठे कुठे गेला आहे, कसा गेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे व्हिडिओ चोरीला जातात असं म्हणतात. अहो चोरून काय होतं? चोरून पोट भरतं का? दात करून पोट भरत नसतं कोणाचं. बघा, आपण आपली कष्ट करा आणि घ्या आणि आपलं हे करा, पण माझे व्हिडिओ घेऊ नका, चोरू नका, असं एवढंच माझं म्हणणं आहे. असं कुणाचं चोरून आपलं भलं होत नसतं. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर.